नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या <clears throat> शक्तिपीठ महामार्गाला काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आणि त्या या कामासाठी <clears throat> म्हणजे जमीन मोजणी, त्यानंतर जमिनीचा मावेजा आदीसाठीचा म्हणून वीस कोटी रुपयाचं टोकन अमाऊंट पण काल राज्य मंत्रिमंडळानं शक्तिपीठ महामार्गाच्या ह्याच्यावर टाकलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीत विरोध पण झाला. पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ आणि एकनाथ शिंदे ग शिवसेना गटाचे आरोग्यमंत्री असलेले आबिटकर या दोघांनी विरोध केला, पण या दोघांचा विरोध तेवढा मंत्रिमंडळ बैठकीत चालला नाही. ज्येष्ठ मंत्र्यांनी या दोघांना शांत करण्याचा प्रयत्न केला आणि ते शांतही झाले आणि अखेर मंत्रिमंडळ बैठकीत शक् शक्तिपीठ महामार्गाला मान्यता मिळाली आहे. जवळपास आठशे पाच किलोमीटर लांबीचा नागपूरपासून सुरू होणारा हा शक्तिपीठ महा महामार्ग कोकणातील पत्रादेवीपर्यंत असणार आहे आणि तिथून पुढं तो गोव्यात असेल. महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यात काल वानेवाडी तालुका तुळजापूर येथे भूमी अभिलेख, महसूल आणि शक्तिपीठ महामार्गासाठी नेमलेली कोणार्क या कंपनीचे कर्मचारी जमीन मोजणीसाठी गेले होते. त्यावेळी वानेवाडी येथील शेतकरी आणि तुळजापूर तालुक्यातील पण बाधित होणारे शेतकरी, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी यांनी या जमीन मोजणीस विरोध केला. वानेवाडीच्या शेतकऱ्यांचं मन म्हणणं तर असं होतं की आम तुम्ही आम्हाला नोटीस, जमीन मोजणीची नोटीस दिली नाही, आम्हाला मावेजा किती देणार आहात हे कळवलेलं नाही, तरीही तुम्ही आमची जमीन मोजता, त्यामुळं आम्ही तुम्हाला जमीन मोजू देणार नाही, असा एकच गलका केला आणि शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी पण केली.
या पथकासोबत असलेल्या पोलिसांनी मग तेथील सहा शेतकऱ्यांना आपल्या ताब्यात घेतलं आणि तामलवाडी पोलीस स्टेशनला नेलं. तामलवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या त्यांच्यावर अदखलपात्र असा गुन्हा दाखल करून नंतर त्यांना सोडून देण्यात आलं. आता धाराशिव जिल्ह्यातील ज्या एकोणीस गावातील जमिनी या शक्तिपीठ महामार्गात जाणार आहेत त्यासाठी <clears throat> भूमी अभिलेखनं एक मोजणीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. ती एक जुलै, सात जुलै, चौदा जुलै आणि एकवीस जुलै अशा चार दिवशी दररोज चार गावातील शक्तिपीठ महामार्गात अधिकृत अधिग्रहित करण्यात येणारी जमिनीचं मोजणी होणार असल्याची माहिती मिळत आहे. कालच्या शेतकऱ्यांवर तसा पोलिसांनी आणि महसूल आणि भूमी अभिलेख कर्मचारी आणि शक्तिपीठ महामार्गानं नेमलेली कोणार्क कंपनी या मंडळींनी शेत शेतकऱ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला होता, पण या दबावाला शेतकरी शेतकऱ्यांनी जुमानलं नाही. या शेतकऱ्यांच्या बाजूनं मग माजी खासदार राजू शेट्टी आणि इतर नेत्यांनी त्यांना पाठिंबा दिला दिल्याचं दिसून येत आहे. आता एक जुलैपासून जी पुढं मोजणी सुरू होणार आहे त्यात काय घडतंय हे बघायचे. जिल्ह्यातील बहुतांशी गावातील शेतकऱ्यांचं या शक्तिपीठ महामार्गाला जमीन देण्यास विरोध आहे आणि तो विरोध त्यांनी अद्याप कायमच ठेवलेला दिसून येत आहे. मात्र मुख्यमंत्र्यांचं हा ड्रीम प्रोजेक्ट असल्यामुळं राज्य सरकारही शक्तिपीठ महामार्ग मार्गासाठी जमीन संपादित करणार आणि हा मार्ग पूर्ण करणारच असंच एकंदरीत चित्र आहे. असो. काल शहरातील रामनगर भागात असलेल्या डॉक्टर सस्ते यांच्या पार्वती हॉस्पिटलवर रुग्णाच्या नातेवाईकांनी दगडफेक करून हॉस्पिटलची तोडफोड केल्याची घटना रात्री घडल्याचं कळत आहे. याबाबत रुग्ण कोण होता, रुग्णाचे नातेवाईक कोण होते याबाबतची माहिती अजून समोर तशी आलेली नाही. मात्र त्या ना नातेवाईकांनी केलेल्या दगडफेकीमुळं पार्वती हॉस्पिटलचं मोठ्या प्रमाणात असं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानी नुकसानीमुळं हॉस्पिटलचं कामकाज काही दिवसासाठी तरी <clears throat> बंद ठेवावं लागेल असं एकंदरीत चित्र आहे. या प्रकरणी पार्वती हॉस्पिटलनं पण रात्री उशिरापर्यंत पोलीस स्टेश स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला नव्हता. त्यामुळं नेमकं काय झालं हे कळालेलं नाही. तरी ऐकीव माहिती अशी आहे की या रुग्णालयातील डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांनी संबंधित रुग्णाला उपचार देण्यास नकार दिला होता आणि त्यामुळं नातेवाईक चिडले आणि त्यांनी दगडफेक केली असल्याचं वृत्त आहे. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्र प्रकरणात दोन तीन दिवसापूर्वी अटक करण्यात आलेले तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष संतोष कदम परमेश्वर यांना पोलिसांनी जिल्हा सत्र न्यायालयात दाख उभा केलं असता जिल्हा सत्र न्यायालयानं त्यांना दहा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पो पोलीस म्हणजे तामलवाडी पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी गोकुळ ठाकूर आहेत, त्यांनी कोर्टात संतोष कदम यांच्या त्यांच्या पत्नी, मुलगा आणि त्यांचे त्यांच्याकडे काम करणाऱ्या व्यक्तींच्या ह्याच्याहून जवळपास ड्रग खरेदीसाठी पंधरा लाख रुपयाचा व्यवहार झाल्याचं कोर्टासमोर सांगितलं. त्यावेळेस कोर्टानं त्यांना तुम्ही तसं जेव्हा तुमच्या चार्जशीटमध्ये लेखी नोंदवलं आहे का असं विचारणा केली. त्यावेळेस ते चार्जशीटमध्ये तसं नोंदवलं नसल्याचं दिसून आलं आलं तेव्हा कोर्टानं तपासी अधिकाऱ्यांना हे कागदोपत्री येऊ द्या, चार्जशीटमध्ये हे दाखल करा अशी तंबीही तपासी अधि अधिकाऱ्यांना दिली. आत्तापर्यंत कोर्टानं जवळपास चार पाच वेळेस पोलिसांना या प्रकरणात तुमचा तपास काय चालू आहे, तुमचं काय काय हे आहे ते काही तुम्ही व्यवस्थित मांड मांडणं त्या चार्जशीटमध्ये दिलेलं नाही आणि तुमच्या रिमांड यादीत पण ते देत नाहीत, हे चुकीचं असल्याचं सांगत फटकारलेलं आहे. आता जर संतोष कदम परमेश्वर यांचं पत्नी, मुलगा, त्यांचे कर्मचारी असलेले लोक आणि संतोष कदम यांच्या याच्यावर मोबाईलवर पैशाची देवाणघेवाण दिसत असेल तर ते संतोष कदम यांना अडचणीच ठरणार आहे असंच दिसतंय. तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.